नमस्कार मंडळी, ही चटणी जर तुम्ही घरात करत नसाल ना तर नक्की करून बघा. थोडासा गरमागरम भात, त्याच्यावर ही चटणी आणि थोडंसं तेल मिक्स करायचं आणि पोटभर खाऊन घ्यायचं. कितीही कंटाळा आला असेल ना तर भात करायला तर आपल्याला कंटाळा अजिबात येणार नाही, पण पोटभर खा, भरपूर पौष्टिक आहे आणि याचे गुणधर्म किती आहेत ना ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगते. चला तर मग करूया. तर मी एक वाटी जवस घेतलेला आहे, म्हणजे पाव किलो वजनी आहे ही. तर आपण ही मंद आचेवर छान खरपूस अशी भाजून घेऊया. जवस भाजलं जातं आहे छान तोपर्यंत मी तुम्हाला कढीपत्ता दाखवून घेते. कढीपत्ता असा टवटवीत एकदम ताजा असा छान असायला हवा. तर काल प्रथमेशने भरपूर कढीपत्ता आणला, तर मी म्हटलं चला आपण चटणी करून घेऊया. तर माझी तयारी होती आधीच, सगळं काही मी आधीच काढून ठेवलं होतं. तर आता खूप छान कढीपत्ता मिळाला आहे, तर त्यातला मी अर्धा काढून घेते कारण की तो खूपच आहे आणि एवढा सगळा जरी टाकला ना तरीसुद्धा चालेल. तर आता कढीपत्ता आपलं जे जवस आहे ते छान भाजून झाले, तर ते मी काढून घेते एका ताटामध्ये. आता कच्ची चणा डाळ आहे ती मी तीन चमचे घेतले आहेत. जे पोहे खाण्याचा चमचा आहे ना त्याच्यापेक्षा मोठा जो चमचा असतो तो, तर ते तीन चमचे आहेत. उडदाची डाळ उडदाची डाळ घेतली आहे ती पण कच्ची आहे, तीसुद्धा तीन चमचे. धनेसुद्धा तीन चमचे घेतले, फक्त जिरे एक चमचा घेतलेला आहे. हे आपण छान खमंग असं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, एकदम खरपूस, कारण ही चणा डाळ आहे ना ती खरपूस भाजली गेली तर चटणीमध्ये ना जेव्हा ती दाताखाली येते इतकी छान खमंग खरपूस लागते ना, त्याच्यामुळे जास्त छान टेस्ट येते. आणि ह्या डा सगळ्या डाळी ज्या आहेत ना त्या चांगल्याच भाजल्या गेल्या पाहिजेत. आता सगळ्यात शेवटी मी तीळ टाकलेत, तर तीळसुद्धा मोठे मोठे तीन चमचेच घेतलेला आहे. स तीळ सगळ्यात शेवटी का टाकायचं, कारण की तीळ लगेच भाजले जातात, मग ते करपतील ना, करपता कामा नये कोणताच पदार्थ. तर आता जेवढा कढीपत्ता आपल्याला लागणार आहे ना तो मी भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे. आणि बघा कढीपत्ता जो आहे तो एकदम हेल्दी असा घेतला आहे, जो जाड पानांचा असतो आणि भरपूर ताजा ताजा असा तो मी घेतलेला आहे. अगदी असं म्हणजे करपलेला म्हणजे गरम असं सुकलेला वगैरे असं काही घेऊ नका, एकदम ताजा घ्या. तर असं मी भरपूर असा कढीपत्ता घेतला आहे आणि तो चांगला भाजून घ्यायचा आहे. पाण्याचा अजिबात अंश उरता कामा नये असा छान कढीपत्ता आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये मी चमचाभर तेलसुद्धा टाकलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला छान हा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. तळायचा आहे म्हणजे त्याच तेलामध्ये मी जास्त तेल न वापरता कमीच तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. आणि जर का याच्यामधला पाण्याचा अंश जर गेला नाही ना तर आपली चटणी जी आहे ती वर्षभर टिकणार नाही. तर लसूणसुद्धा मी भरपूर घेतला आहे, म्हणजे तीन ज्या कांड्या असतात, कांड्या म्हणजे आम्ही तर त्याला गट्टे गट्टे जे असतात ना लसणाचे, ते तीन मोठे मोठे गट्टे आहेत ते घेतलेत. आणि भरपूर लसूण असेल तर आपली जी चटणी आहे ना ती छान चविष्ट बनते. तर ती चांगले लसूण आणि कढीपत्ता छान भाजल्यानंतरच आपल्याला खोबरं टाकायचं आहे. खोबरं मी किती टाकलं आहे तर एक छोटी वाटी टाकलेली आहे किसून. जे हे सुकं खोबरं आहे ते आपण सगळ्यात शेवटी टाकायचं आहे, नाहीतर आहे ना कढीपत्ता आणि लसूण याच्यासोबत जर टाकलं तर जे सुकं खोबरं आहे ना ते लगेच करपायला लागतं, म्हणून सगळ्यात शेवटी टाकायचं. आता जेव्हा आपण डाळी भाजत होतो ना, डाळ, धने, जिरे, त्याचवेळी आपण तीळ वगैरे टाकलं.
त्याचवेळी त्याच्यामध्ये ना थोडंसं चिंच टाकायची जर तुम्ही खाणार असाल तर, पण डाएटसाठी वगैरे करणार असाल ना तर त्याच्यामध्ये चिंच, आमचूर पावडर हे असं वापरायचं नाही. मग त्याच्यामध्ये मेथीचे दाणेसुद्धा टाकायला हवे होते, पण आत्ता माझ्याकडे नव्हते म्हणून मी ते टाकले नाही आहेत. पण चमचाभर मेथीचे दाणेसुद्धा टाका, खूप छान लागते, पौष्टिकसुद्धा होते त्याने, आणखीन छान पौष्टिक होते म्हणून. तर आता मी हे सगळं एका भांड्यात काढून घेतलेलं आहे. दोन बॅचमध्ये मी आता ते दळून घेणार आहे. तर त्यातली एक बॅच माझी झाली आणि दुसरी बॅच ओतून घेतली. आता त्याच्यामध्ये मी सहा चमचे घरगुती तिखट आणि दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. तर इतकंच माझं म्हणजे बरोबर आहे प्रमाण. आणि हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, हिंग टाकलेला आहे अर्धा चमचा. आता हे सगळं एकत्र करून वाटून घेऊया. पहिली बॅच माझी दळून झालेली होती आणि हे जे मिश्रण आहे ना आपल्याला चटणीचं, ते अगदी बारीक असं नाही दळायचं, जाडसर दळायचं, भरड झाली पाहिजे, अगदी बारीक पावडर आपल्याला नको आहे. तर बघा ही चटणी खूप छान लागते, वेट लॉससाठी सुद्धा खूप चांगली आहे. तर बघा आधीच्या बॅचचं जे मिश्रण आहे ते वाटून झाले आणि हे दुसरं. तर आधीच्या मिश्रणामध्ये कलर वेगळा दिसतोय कारण की त्याच्यामध्ये चटणी नव्हती, हळद नव्हती ना, म्हणून म्हणून आता आपल्याला हे सगळं एकजीव करायचं आहे. तर आधी मी चमच्याने केलं आणि त्याच्यानंतर हाताने मिक्स केलेलं आहे. शेवटी हाताने मिक्स केल्याशिवाय तर ते व्यवस्थित एकजीव होणार नाही आहे ना. तर छान मी एकजीव करून घेतलेला आहे हा सगळा मसाला. चला तर मग आपण आता दुसरी प्रोसेस करू. तर याच्यामध्ये आता जी कढई आहे ती मी गॅसवर ठेवली आहे, ती थोडीशी गरम झाली आहे आणि फक्त तेल गरम करेपर्यंतच आपल्याला ही कढई गरम ठेवायची आहे. तेल गरम झालं की लगेच गॅस बंद करायचा आणि मग ही जी चटणी आहे ती याच्यामध्ये तेलामध्ये ओतायची. ही प्रोसेस महत्त्वाची आहे, तर नक्की करा. तर हे मसाला टाकल्यानंतर, ही जी चटणी टाकल्यानंतर पटापट पटापट मिक्स करून घ्यायचं आणि गरम असतानाच झाकून ठेवायची. आता मी संध्याकाळी केली होती नाही चटणी, म्हणून मी ती रात्रभरासाठी झाकून ठेवली होती आणि आता सकाळी मी परत एकदा ती छान मिक्स करून घेतली. छान थंड झाली आहे आणि त्याचा जो फ्लेवर आहे मसाल्याचा एकदम छान एकमेकांमध्ये मिसळलेला आहे. आता एका एअरटाईट बरणीत भरून घेऊया. ही मी छान धुवून स्वच्छ करून आणि पुसून ठेवली आहे कोरड्या कपड्याने. तर दोन दिवस आधीच मी ही बरणी धुवून ठेवली होती. आणि ही जी चटणी आहे ना ती काचेच्याच बरणीत भरून ठेवायची, प्लास्टिकच्या बरणीत भरायची नाही. आणि ही जी चटणी आहे ती तुमची आरामात एक वर्षभर टिकेल. माझ्या घरात एक वर्ष टिकत नाही, महिना दीड महिनासुद्धा चालत नाही माझ्याकडे. तर ही इतकी पौष्टिक चटणी आपली मुलं जर खात असतील तर काय वाईट आहे. आणि हां, तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यात आमचूर पावडर किंवा चिंच आणि गूळ, ही जी म्हणजे गूळ आहे ना तो चटणी वाटताना टाकायचा आहे. जर गूळ वापरणार असाल तर गूळ आणि जर का चिंच वापरलीत ना तर ही चटणी अप्रतिम लागते, खूप छान लागते. पण मी हे दोन्ही वस्तू वापरलेल्या नाही आहेत कारण की मी ती डाएटसाठी वापरते आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही बघा.
चविष्ट लागते ही चटणी. त्याचबरोबर भरपूर प्रोटीन आहे त्याच्यामध्ये, भरपूर फायबर आहे. आणि वेट लॉससाठी का तुम्हाला सांगते, जर तुम्ही रात्री भात जर खाणार असाल त्याच्यावर ही चटणी, थोडंसं फोडणीचं तेल वापरून जर तुम्ही पोट भरून जर हे जेवला असाल ना तरीसुद्धा तुमचं दुसऱ्या दिवशी वजन कमी झालेलं असेल. दुपारीसुद्धा जेवणामध्ये ही वापरा. दिवसातून तुम्ही ही चटणी जी आहे ना तर तीन वेळा जेवणामध्ये वापरा, त्यानेसुद्धा वेट लॉस होतं. खूप छान आहे. माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला ते तुमच्याबरोबर शेअर केला आहे. आणि ही चटणी एकदा नक्की करून बघा, खूप छान आहे. बाय.